अर्थात नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी आत्ताच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांचे निकटवर्तीय डीपी सावंत यांच्याशी आम्ही खास बातचीत केली, ती देखील ऐकूयात.
माझ्यासोबत डीपी सावंत आहेत, Congress चे आमदार आहेत आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. काय वातावरण आहे, कसं मतदानाचे रिपोर्ट आहेत तुम्हाला?
नाही, वातावरण नेहमीसारखं अतिशय छान आहे. नांदेड हा आमचा बालेकिल्ला आहे Congress चा. आम्ही निवडणूक निवडून येणारच आहे.
एकूणच भाजपने हा प्रतिष्ठेचा बनवला आहे. गेल्या वेळेला Congress कडे जागा होती, पण यावेळेला स्वतः नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहानी या मतदारसंघाकडे आणि बारामतीकडे टार्गेट केलं, म्हणजे लक्ष दिलंय. किती आव्हानात्मक आहे ही लढाई?
हा मतदारसंघ नेत्यांनी प्रतिष्ठेचा केला असेल एका बाजूने, पण जनतेनेही प्रतिष्ठेचा केलेला आहे. अशोकराव चव्हाणांसाठी ही प्रतिष्ठेची जागा जनतेसाठी आहे, त्यामुळे जनतेची प्रतिष्ठा आहे आणि जनतेने हा प्र-, प्रतिष्ठेचा प्रश्न केलेला आहे.
एकूणच मागची निवडणूक म्हणजे नरेंद्र मोदी यांची लाट आणि आत्ताची निवडणूक, काय फरक दिसतो तुम्ही Congress चे आमदार म्हणून प्रचार करताना?
कसं आहे, गेल्या वेळेला लाटेमध्ये सुद्धा ब्याऐंशी हजार मतांनी लोकांनी निवडून दिलंय, त्यामुळे नांदेडच्या लोकांना अशोकरावांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. यावेळेला सुद्धा ते त्याच्यापेक्षा जास्ती मतांनी आम्ही विजयी होऊ.
बिलकुल, Congress साठी हा खूप महत्वाचा मतदारसंघ आहे. याचं कारण असं आहे की Congress चा बालेकिल्ला राहिलेला आहे नांदेड लोकसभा मतदारसंघ आणि त्यामुळे डीपी सावंत जे आहेत आमदार आपल्या परिवारासह मतदानासाठी इथे आलेले आहेत आणि थोड्याच वेळात अशोक चव्हाण जे आहेत ते मतदानासाठी इथे या ठिकाणी येतील.
आणि आपण बघतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.